ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की इथे मधुभाऊ कोमातून बाहेर आल्यावर त्यांनी तीन गोष्टीचा उलगडा केला आहे आणि त्या गोष्टी कोणत्या त्या भागामध्ये आपण पाहूया. इकडे पूर्णा ही प्रतिमाला तिला दिलेल्या गोधडीची आठवण करून देत असते आणि त्या टायमाला ते सायली असते आणि सायली ही आठवण ऐकून तिच्या डोकं तिला गरगरायला लागतं आणि तिला लहानपणीच्या सगळ्या गोष्टी आठवायला लागतात आणि ह्या गोधडीचा आपल्याशी काय संबंध हे काहीच तिला समजत नाही. आणि सायली प्रतिमाला सांगते की ही गोधडी मी, तेव्हा ते प्रतिमा पूर्णाईला सांगते की ही गोधडी मी तन्वीसाठी वापरायची, मग ही तुमच्याकडे कुठून आली? तेव्हा पूर्णाई सांगायला लागते, तू जेव्हा इथे तन्वीला घेऊन आली होतीस ना लहानपणी, तेव्हा ही गोधडी घेऊन आली होती आणि त्यामुळे ही गोधडी इथेच राहिली होती. तेव्हा ते प्रतिमा सांगायला लागते की तन्वीचं माहीत नाही, पण सायलीला ह्या जुन्या गोष्टी आठवल्या तर तिचं डोकं गरायला लागतं. इकडे प्रिया आणि अश्विनचं भांडण चालू असतो. अश्विन प्रियाला बोलतो की तू माझ्यासाठी डबा बनवत नाही, ब्रेकफास्ट बनवत देत नाही, मग तुझा बायको असून का उपयोग? तेव्हा इथे तन्वी सांगायला लागते की मी तुझी बायको आहे, मी तुझी मोलकरीण नाही आहे. तन्वी बोलायला लागते की मी तुला स सकाळी उठून डबा बनवून द्यायचा, तुझ्यासाठी हे करून द्यायचं, मी का तुझी मोलकरीण आहे का? तेव्हा त्या अश्विन बोलायला लागतो, मी असं कुठं बोललो, मी असा मताचा आहेच नाही. अश्विन बोलायला लागतो, मी तुला कुठं बोललो, मी तुला मोलकरीण बनवून इथे आणलं आहे. तेव्हा इथे अश्विन सांगायला लागतो की तू किचनमध्येच जात नाही, मी सगळं हँडल कसं करू, नाही तर मी तुला मदत केली नसती. तेव्हा इथे तन्वी बोलायला लागते, मी तुला डबा बनवून देत नाही, मग तू बाहेरचं खा ना. तेव्हा इथे अश्विन बोलायला लागतो की तू तू त्या मैनावतीसारखी का बोलतेस, मला वाटतं की तू त्या मैनावतीचीच मुलगी आहे, कारण की तुला प्रतिमासारखा स्वभाव आहेच नाही. कारण प्रतिमा त्या कधी अशी रविराजांना बोललीच नाही, ती रविराजांसाठी डबा बनवून देते. तिच्या गाडीला झालेल्या ॲक्सिडेंटनंतर तिची संपूर्ण स्मरणशक्ती गायब झाली होती, तरी पण तिने त्याच्यावर मात मिळवत घरचा संसार सांभाळला. आणि अश्विन सांगायला लागतो, तू प्रतिमाची मुलगी असू शकत नाही, कारण की तिच्यासारखे तुझ्यात गुण आहेच नाहीत. मला वाटतं तू मैनावतीसारखी वागतेस, मला मला वाटतं मग तू मैनावतीचीच मुलगी असावी. आणि अश्विन तन्वीला सायलीचं उदाहरण देतो आणि सांगतो की ती बघ घराचं सगळं काम करते आणि ब घरचं सगळं काम करत असले तरी पण ती स्वतःला मोलकरीण समजत नाही. सगळं ऐकल्यानंतर प्रिया चांगलीच गडबडते आणि तिला वाटत नाही की अश्विन काय बोलतो, तो आपल्यावर आरोप करतो की आपल्यावर संशय घेतोय. त्या टायमाला तन्वी सांगायला लागते की तुला सायलीचं भरपूर कौतुक आहे. तर ते अश्विन सांगायला लागतो की कौतुक नाही, पण मला तिच्याबद्दल सहानुभूती आहे. तेव्हा इथे तन्वी ठरवते की आपल्याला आता नॉर्मल व्हायला पाहिजे आणि हा आपल्यावर प्रतिमाची मुलगी नाही याचा संशय घेत पुढे काहीतरी तो करू शकतो. दुसरीकडे इथे मी पण नागराजला कॉल करतो आणि बोलतो की लॅपटॉपचं काय झालं. तो नागराज सांगायला लागतो की मी लवकरात लवकर तन्वीला ब्लॅकमेल करून तो लॅपटॉप. इथे मी पण सांगायला लागतो की तिने स्वतःहून तो व्हिडिओ डिलीट केला पाहिजे, असं काहीतरी आपल्याला करायला पाहिजे, नाही तर तो व्हिडिओ ती तर तो व्हिडिओ ती तिथून काढून दुसरीकडे सेव्ह करेल. इकडे सायली अर्जुनला सांगायला लागते की मी मधुभवन हॉस्पिटलमध्ये भेटायला चालले. तर इथे अर्जुन सांगायला लागतो तिथे जाऊन काय करणार. तर इथे सायली सांगायला लागते की मला सगळी प्रश्नाची उत्तरं हवी आहेत, मी सगळी मधुभाऊंना प्रश्न विचारणार आणि ती सगळी उत्तरं मी मिळवणार. आणि ते अर्जुनला समजत नाही की आता सायली मधुभाऊंच्या इथे जाऊन काय सत्य शोधणार आहे. त्यामुळे ते सायलीला आशा असते की मधुभाऊंना भेटून आपल्याला काहीतरी न्याय मिळेल. फायनली सायली मधुभाऊंकडे जाते, पण जाताना ती मैनावती आणि सदाशिव यांचा फोटो घेऊन जाते, जेणेकरून तिला मधुभाऊंकडून कळेल कळेल की हे माझे आईवडील आहेत की नाही. त्या टायमाला ते मधुभाऊंवर ट्रीटमेंट होत असतं आणि त्यांचा मास्क काढला जात असतो. त्या टायमाला तिथे सायली येते. त्याच टायमाला ती सायली येते आणि बोलते की माझ्याबद्दल हे काय चाललं आहे, एवढी वर्ष झाली पण माझे आईवडील मला कळू शकले नाहीत. इतकी वर्ष माझे आईवडील माझ्यावर नाहीत, मग मला दुःख झालं. पण माझे ज्यावेळी माझे आईवडील आता आहेत माझ्याबरोबर, पण ते मला वाटत नाही ते माझे आईवडील आहेत आणि मला वाटत नाही की ते माझे आईवडील असावेत. ती लोकं अशा प्रकारे वागतात, त्याच्यामुळे मला समजतं की ते माझे आईवडील नाही आहेत. पण निसर्गाने दिलेलं जे पण असेल ते ॲक्सेप्ट करायला पाहिजे. पण मला वाटत नाही की तशी माझी परिस्थिती आहे आणि मी त्यांना काय ॲक्सेप्ट करू. आणि तो जो सदाशिव लोखंडे आहे ना, तो चोऱ्यामाऱ्या करतो आणि मी त्याला कुठल्या अँगलने माझा बाप मानू. सगळं ऐकत असताना मधुभाऊंच्या शरीराला हालचाल होत असते. त्याच टायमाला सायली बोलायला लागते मधुभाऊंना की मधुभाऊ तुम्ही सांगा की तो सदाशिव लोखंडे आणि ती मैनावती माझेच आईवडील आहेत की नाही. सायली सांगायला लागते तुम्ही डोळे मिचकावले तरी मला कळेल की ते माझे आईवडील आहेत की नाही, सांगा मधुभाऊ. त्याच टायमाला मधुभाऊ डोळे मिचकावतात आणि ते सायलीला हिंट मिळते. ते सायलीला वाटत असतं की मधुभाऊंना आता माहीत असेल की ती माझे आईवडील कोण आहेत, मग मग ते मला सांगत नाही काय. तो इथे ती ठरवते की आजच मी आता इथे सूक्ष्मच लावणार की माझे आईवडील खरे कोण आहेत. आणि सायली सांगायला लागते मधुभाऊंना की तुम्ही सांगा की माझे आईवडील कोण आहेत, मी ज्यांना रोज भेटते काय, फक्त मी तुम्ही डोळे मिस.
वा.
सायली मधुभाऊंना प्रश्न विचारते, मी त्यांच्या रोज संपर्कात असते काय. त्या टायमाला मधुभाऊ डोळे मिचकावतात. तेव्हा सायली बोलते हे कसं शक्य आहे. तेव्हा सायली मधुभाऊंना बोलते की तुम्ही त्यांना ओळखता. तेव्हा तसं मधुभाऊ डोळे मिचकावतात. सायली प्रश्न विचारायला लागते की माझे आईवडील खरे कोण आहेत, त्यांचं नाव सांगा, ते केव्हा माझ्या संपर्कात आले. पण इथे मधुभाऊ काहीच बोलायला लागत नाही, शरीराचे ते काहीच हावभाव देत नाहीत. तेव्हा सायली बोलायला लागते मधुभाऊ मी काय ते शोधून काढेन. तेव्हा ते सायली बोलायला लागते की त्यांचा स्वभाव माझ्यासारखा आहे. त्या टायमाला मधुभाऊ डोळे मिचकावतात. इथे सायली ठरवते की माझ्या पण जेवढे पण संपर्क आहेत ना त्यांना मी त्यांचा मी त्यांचा सगळ्यांचा मी उलगडा करणार. पण त्याच टायमाला तिथे डॉक्टर येतात आणि डॉक्टर बोलतात की तुम्ही इथे खूप वेळ थांबू शकत नाही आणि सायलीला ते बाहेर काढतात. घरी गेल्यावर सायली डायरी काढते आणि ती बघत असते की माझ्या आस संपर्कातील माणसं कोण आहेत, आश्रमातील इकडतील सगळी थोडीफार माणसं. त्या टायमाला तिथे अर्जुन येतो आणि अर्जुन बोलायला लागतो तू काय करतो. तेव्हा ते सायली बोलायला लागते की माझ्या माणसात जेवढ्या पण संपर्क आहे नाही त्यांची सगळ्यांची मी लिस्ट बघते. आणि सायली बोलायला लागते अर्जुनला की तुम्हाला माझ्या आईवडिलांबद्दल काही जाणून घ्यायचं नाही, त्यामुळे माझी केस मीच लढते. आणि सायली अर्जुनला सांगायला लागते की मला मधुभाऊंकडनं कळलं की सदाशिव आणि मैनावती माझे आईवडील नाहीत, माझे आईवडील कोण आहे ह्याचा मला शोध घ्यायचा. अर्जुन बोलायला लागतो तू विचारायचं ना मधुभाऊंना कोण आहेत.
आहे.
ते ते सायली सांगायला लागते की मला कळलं नाही की माझे आईवडील कोण आहेत, पण मी त्यांना प्रश्न विचारले तेव्हा त्यांनी डोळे मिचकावले, ह्याच्यावरनं मला समजेल की माझ्या संपर्कात आहे जेवढं त्यांना मी शोधणार आहे आणि माझे आईवडील कोण आहेत ते मला कळतील.
की
त्या टायमाला ते अर्जुन डायरी घेतो आणि बोलतो हे सगळं सोपं आहे, कारण की तू जास्त कोणाच्या संपर्कात असते म्हणजे प्रतिमा आत्यासारखी, आणि तू प्रतिमा आत्यासारखा तुझा स्वभाव आणि तशीच दिसते, त्यामुळे मला वाटतं तू प्रतिमा आत्या आणि रविराज मुलगी आहे. त्याच टायमाला अर्जुनला प्रश्न पडतो की मी हे काय बोललो, तन्वी तन्वी प्रतिमा त्याची मुलगी आहे, रविराजांची मुलगी आहे, मी हे काय बोललो?
त्या
टायमाला सायली पण विचार तोच करते आणि अर्जुन पण तोच विचार करतो. टायमाला अर्जुन हा चेतनला फोन करतो आणि बोलतो की आपल्याला प्रतिमा आत्या आणि सायलीचे डी एन ए टेस्ट करायला पाहिजे, त्यामुळे आपल्याला काय ते समजेल. आणि त्याच टायमाला ते सायलीच्या डोक्यात भरते की अर्जुन जे बोलला ते खरंच आहे का. आणि त्या अर्जुनने सायलीला न कळता त्याची मोहीम सुरू केलेली आहे. आता अर्जुनने डी एन ए टेस्ट केल्यानंतर रिपोर्ट येणार का आणि ते रिपोर्ट पुन्हा एकदा बदलले जाणार का, आणि अर्जुन जे बोलले त्या वाक्याचा सायली विचार करणार का, ह्या सगळ्याचा सायली शोध घेणार का, पुढे पाहणे रंजकच होणार आहे.